तुम्हाला निधी पाहिजे तर लोकसभा निवडणुकीत कचाकचा बटण दाबा या अजित पवारांच्या विधानावर विरोधी पक्षनेते Ambadas Danve ंनी सडकून टीका केली आहे. निवडणूक आयोग झोपेत आहे का असा सवाल दानवेंनी विचारला. तर Ajit Pawar आणि एकनाथ शिंदे यांचे पक्ष संपवण्याचं काम हे फडणवीस करतात असा आरोप दानवे.
बटन दाबा आणि निधी घ्या. बटन दाबा आणि निधी घ्या, हे प्रलोभन नाही आहे.
अरे.
तर हीच गोष्ट कोणी विरोधी पक्षाच्या लोकांनी केली असेल तर आतापर्यंत निवडणूक आयोगाने गुन्हा दाखल केला असता. तिकडे रणजित सुरजेवाला जे आहेत काँग्रेसचे नेते, काय बोलले? काहीच बोलले नाही हेमा मालिनीविषयी, विशेष काहीच बोलले नाही, पण त्यांना 2 दिवस प्रचाराला बंदी. जर राज्याचे अर्थमंत्री बटन दाबा आणि निधी घ्या, म्हणजे हा धंदा आहे का? हा व्यवसाय आहे का? निवडणूक का लोकशाहीची प्रक्रिया आहे? आणि म्हणून निवडणूक आयोग सुद्धा झोपलेला आहे का? जे आमच्यातून गेलेली गद्दार लोक जे स्वतःला शिवसेना म्हणतात आणि शरद पवार साहेबांना फुटलेले जे राष्ट्रवादी आहेत, हेही गद्दारच आहे. यांच्या पक्षाची आज स्थिती काय? यांचे उमेदवार जसं जसं उमेदवार अजितदादाचा सुनेत्रा वहिनी काही अजितदादांनी ठरवलंय, भारतीय जनता पार्टी सांगावं लागलं की असं केलं तर लढाई होईल. हे मला वाटतं हे सुस्पष्टपणे होतंय की भारतीय जनता पार्टीच या सगळ्या पक्षाचे उमेदवार ठरवते, भारतीय जनता पार्टीच या सगळ्याचे उमेदवार बदलते आणि भारतीय जनता पार्टी एक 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 करून यांच्या जागा कमी करते.